जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहताना दुसऱ्या दशकातील नववा समास आपण पाहतोय. विरक्त लक्षण समर्थ आपल्याला सांगतायत. कालपर्यंत आपण पाहिलं की अंतर्बाह्य विरक्ती कशी असावी हे समर्थ कशा पद्धतीनं आपल्या पुढं मांडत आहेत. ओव्यांमधून ते सांगतात की विरक्तानं अमुक करावं, पण ते त्याच्या अंतरामध्ये त्यानं करावं हे त्यांना प्रामुख्यानं सांगायचं आहे. एक महत्त्वाची ओवी आली, विरक्ते विमळ ज्ञान बोलावे, विरक्ते वैराग्य स्तवित जावे, विरक्ते निश्चयाचे करावे समाधान. या ओवीमध्ये दोन तीन अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत. विमळ ज्ञान, वैराग्य आणि निश्चयाचं समाधान. जेव्हा आपण शुद्ध ज्ञान निरूपण किंवा सिद्ध लक्षण पाहू तेव्हा उजळणीच्या वेळी याचा विस्तृतपणे आपण विचार करूच या. पण इथे मुख्यतः समर्थ म्हणतायत की त्या विरक्त व्यक्तीनं स्वतः आत्मज्ञानी असणं, वैराग्य संपन्न असणं आणि निश्चयानं समाधानामध्ये राहणं आवश्यक आहे. पण ओवी अशा पद्धतीनं सांगितली गेली आहे की विरक्तानं आत्मज्ञानाचा उपदेश करावा किंवा वैराग्याची स्तुती करावी, लोकांच्या शंकांचं निरसन करावं आणि निस्संदेह समाधान त्यांना मिळवून द्यावं. म्हणजे कार्य या दृष्टीनं समर्थांनी विरक्त लक्षण इथं मांडलंय. पण मुख्यतः काल बघितल्याप्रमाणे जर आपल्या अंतरामध्ये ती स्थिती त्यानं गाठली नाही तर तो उपदेश करू शकत नाही. आणि पुष्कळ वेळेला स्थिती गाठलेला व्यक्ती उपदेश न करता त्या स्थितीमध्येच राहतो. उपदेश तो तेव्हाच करतो जेव्हा गुरूंची आज्ञा असते. त्यामुळं आधी विमळ ज्ञान, वैराग्य आणि त्यातून मिळणारं जे समाधान आहे ते निश्चयानं टिकवणं हे त्याला अंतरामध्ये करावं लागतं. निश्चयाचे समाधान स्वरूप स्थिती असं वर्णन सिद्ध लक्षणामध्ये येणारच आहे. समर्थ विरक्त हा विषय इथे मांडत आहेत. त्यामुळं त्याची आंतरिक विरक्तीची स्थिती आणि त्याबद्दलचा त्यानं बाहेर केलेला प्रचार किंवा प्रसार अशा दोन्ही मार्गांनी समर्थ इथे बोलत आहेत. परवे करावी अचाटे, चालवावी भक्तांची थाटे, नाना वैभवे कचाटे उपासना मार्ग, हरिकीर्तने करावी निरूपणे माजवावी, भक्तिमार्गे लाजवावी निंदक दुर्जने, बहुतांस करावे परोपकार, भलेपणाचा जीर्णोद्धार, पुण्यमार्गाचा विस्तार बळेची करावा.
स्नान संध्या जप ध्यान तीर्थयात्रा भगवत भजन नित्यनेम पवित्रपण अंतर शुद्ध असावे. दृढ निश्चयो धरावा, संसार सुखाचा करावा, विश्वजन उद्धरावा संसर्ग मात्रे. अतिशय सुंदर ओव्या आहेत. विरक्त संपन्न व्यक्ती जर असं वर्तन करेल तर निश्चितच समाजाला खूप फायदा होईल, समाजाचा लाभच होईल. अनेक लोक हरिकीर्तनाकडं भगवत भक्तीकडं वळतील. पण मगाशी पाहिलं तसं मुख्यतः त्याचा अभ्यास त्याच्या ठिकाणी आधी दृढ असला पाहिजे. नाहीतर बाहेर परमार्थाचा थाट माजवायचा आणि अंतरामध्ये विरक्ती नाही असं ढोंगाचं साम्राज्य उभं राहील. म्हणून समर्थांनी इथे एक प्रकारे सावधानता सांगितली आहे की जो कार्य करत आहे त्यांना अंतरामध्ये स्वतः विरक्त असणं आवश्यक आहे. जर ती विरक्ती नसेल तर या कोणत्याही प्रकारामध्ये न अडकता आधी पहिली आपली उपासना करावी, सद्गुरुपदिष्ट साधना करावी आणि विमळ ज्ञान प्राप्त करून घ्यावं. समर्थांनी इथे निंदक दुर्जने भक्तिमार्गानं लाजवावी असे शब्द वापरलेत किंवा पुण्यमार्गाचा विस्तार बळेची करावा असे शब्द वापरलेत. याचं कारण असं की समाजामध्ये व्यस्त प्रमाण हे केव्हाही जास्त दिसून येतं. त्यामुळं जो पुण्यमार्ग आहे, भक्तीचा मार्ग आहे, तो बळेच करावा लागतो, तो समाजामध्ये प्रयत्नपूर्वक पसरवावा लागतो. अंतर्मुख होऊन आपल्या आत असलेल्या पापाच्या आणि पुण्याच्या मार्गाकडे आपण पाहूया. मूलतः पाप आणि पुण्य या देहाला लागलेल्या उपाधी आहेत. आत्मा हा पूर्णपणे निस्संग आहे, त्याला कोणतीही उपाधी नाही. पण त्या अवस्थेपर्यंत जीव गेलेला असत नाही, तो त्याच्या कर्मांमध्ये असतो. तुकाराम महाराज म्हणतात, पुण्य परोपकार पापते परपीडा. म्हणजे परपीडा न करणं किंवा न होणं आपल्याकडून एवढं तरी किमान सांभाळावं, म्हणजे मग परोपकाराकडे पुण्याकडे वाटचाल करता येईल. पण समर्थ इथे जो पुण्यमार्ग सांगत आहेत तो आत्मज्ञानप्राप्तीचा मार्ग आहे. तो साधकाला बळेच धरावा लागतो. कारण मागच्या काही निरूपणांमध्ये विषय आलाय पहा की जीवाची ओढ ही विषयांकडे असते, दृश्याकडे असते आणि पुण्याचा मार्ग, आत्मज्ञानाचा मार्ग हा दृश्याच्या उलट दिशेचा मार्ग आहे. त्यामुळं तो बळे करावा लागतो, शक्ती लावून मुद्दाम करावा लागतो, प्रयत्नपूर्वक करावा लागतो. त्या दिशेनं जर आपले प्रयत्न असतील तर अंगी वैराग्य, विरक्ती आपोआपच वाढत जाईल किंवा जी विरक्ती असेल ती दृढ होत जाईल.
समर्थ आचरणाबद्दलचाच उपदेश करतायत पहा. स्नान, संध्या, जप, ध्यान, तीर्थयात्रा, भगवत भजन, नित्य नेम, पवित्रपण, अंतरशुद्ध असावे. विरक्त असणं वेगळं आणि विरक्त कायम असणं वेगळं. कधीतरी विरक्ती येते प्रासंगिक, पण त्याला विरक्त म्हणायला तयार नाहीत समर्थ. समर्थ ज्या व्यक्तीला विरक्त म्हणतायत ती व्यक्तीची विरक्त अवस्था आहे आणि ती अवस्था टिकवण्यासाठी त्याला प्रयत्न करावे लागतात. स्नान, संध्या, जप, ध्यान यांमध्ये प्रयत्न आहेत. तीर्थयात्रा, भगवत भजन यामध्ये सुद्धा प्रयत्न आहेत. नित्यनेम, पवित्रपण, अंतरशुद्ध असावे यामध्ये सुद्धा प्रयत्न आहेत. आपले विचार कशा पद्धतीचे आहेत, आपल्या वृत्ती कुठे जातात, आपल्या मनामध्ये काय येतं, आपली बुद्धी कशा पद्धतीचे निर्णय घेते याकडं साधकाचं लक्ष पाहिजे. ज्या गोष्टींमुळं आपला देहभाव वाढेल, आपल्या अभिमानाला खत पाणी मिळेल, अशा गोष्टींपासून साधकानं दूर राहिलं पाहिजे. प्रत्येक दिवस हा नवीन आहे खरा, पण प्रत्येक दिवसाबरोबर आपली वैषयिक उर्मीसुद्धा वरती येते, ही गोष्ट नाकारता येणार नाही. म्हणूनच साधकाच्या जीवनामध्ये नित्यनेम अत्यंत महत्त्वाचा आहे. समर्थ जे पवित्रपण किंवा अंतरशुद्धपण म्हणतायत ते खरं म्हणजे एकाच अर्थानं आहे. केवळ माझा चेहरा, माझे केस आणि माझं शरीर मी स्वच्छ ठेवलं म्हणजे मी स्वच्छ आहे असा अर्थ होत नाही. म्हणूनच आपलं आपल्या वृत्तींकडे लक्ष पाहिजे, आपल्या चित्तात उठणाऱ्या चिंतनाकडे लक्ष पाहिजे. मी विषयांमध्ये रमत आहे का, का मी भगवंताच्या चिंतनात रमत आहे, याकडं आपलं लक्ष पाहिजे. जितकं विषयांपासून चित्त दूर तितकं त्याचं पवित्रपण अधिक. कारण विषय हे केवळ बाह्य आहेत, त्याचा परिणामही बाह्य आहे. आत्मा निस्संग असल्यामुळे आत्म्यापाशी कोणतेही विषय नाहीत. जीवालाही सवय आहे की विषयांमध्ये रमलं तरच जगलं असं वाटतं. हे करायचंच नाही, ते करायचंच नाही, मग जगायचं कशासाठी, असा तर्क विषयाधीन बुद्धी काढते. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये हे लक्षात येतं की इंद्रियांशी आणि पर्यायानं विषयांशी संबंध सुटल्यानंतर आत्मस्वरूपामधूनच आनंदाचा झरा वाहत आहे, समाधान, शांती याचा झरा वाहत आहे. साधक तिथे पोहोचला की मग त्याला हे पटतं की विषयांमध्ये खरं सुख नाही.
जो काही शुद्धतेचा प्रयत्न आहे तो इथेच लपलेला आहे. ज्याचं लक्ष विषयांमध्ये आहे तो शुद्ध असू शकत नाही आणि ज्याचं लक्ष भगवंताच्या नामामध्ये किंवा आत्मस्वरूपाच्या चिंतनामध्ये चिकटलं त्याला अपवित्रता स्पर्श करू शकत नाही. समर्थ म्हणतायत, विरक्त व्यक्तीनं या गोष्टी प्रयत्नपूर्वक जपणं आवश्यक आहे. समर्थ जेव्हा बळेच करावा पुण्यमार्गाचा विस्तार असं म्हणतात किंवा भक्तिमार्गे लाजवावी निंदक दुर्जने असं म्हणतात, त्यावेळी त्यांनी जो कर्माचा, कृतीचा, निश्चयाचा, प्रयत्नाचा हट्ट धरलेला आहे तो इथेही सुरू राहतो. नाहीतर मग तीर्थयात्रा, भगवत भजन, स्नान, संध्या, जप आणि ध्यान हे पूर्णपणे देहावर राहूनही करता येतं. मग तिथे मी करता हा भाव राहतो. मग माझ्याकडून कोणकोणत्या तीर्थयात्रा झाल्या याचीही स्मृती राहते. लोक त्याच्यावरती मग पुस्तकही लिहितात. किंवा मग मी भजन करतो, मी नियमितपणे कीर्तन करतो किंवा मी जप, ध्यान, संध्या हे कधीही चुकवत नाही, अशा पद्धतीचा अहम कर्तृत्वाचा अभिमानही तिथे जडतो. या सगळ्यापासून दूर जाऊन आंतरिक शुद्धतेसाठी आपल्याला ती कर्मे करायची आहेत. म्हणजे ते करत असताना आपल्यामध्ये असा भाव असला पाहिजे की मी करता नाही, सद्गुरू किंवा भगवंत करता आहे. हे जर दृढ निश्चयानं सांभाळलं तरच यातून सुटका होऊ शकते. अन्यथा बाह्योपचार अभिमानाला वाढवतो, पण उपचार तर आवश्यक असतो, त्यामुळं तो उपचार अहम कर्तृत्व टाकून करावा लागतो. दृढ निश्चयो धरावा, संसार सुखाचा करावा, विश्वजन उद्धरावा संसर्ग मात्रे, असं समर्थ का म्हणाले? संसारात सुख नाही हे समर्थांनीच सांगितलेलं आहे. मग ज्यांचं म्हणणं असं आहे ते संसार सुखाचा करावा असं का म्हणतात? मग ते नक्की कोणता निश्चय धरायला सांगतायत? म्हणूनच या ओव्या एकमेकांशी संलग्न आहेत. हरिकीर्तने करावी, निरूपणे माजवावी किंवा परवे करावी आचाटे, चालवावी भक्तांची थाटे असं म्हणणारे समर्थ नंतर दृढ निश्चयो धरावा म्हणतात. याचाच अर्थ सद्गुरूंनी जो आपल्याला उपदेश केला त्या उपदेशाचा दृढ निश्चय धरावा. सर्वप्रथम आधी शुद्ध आचरणाचा निश्चय करावा, नित्यनेमाचा निश्चय करावा, मी भगवंताचा आहे याचा निश्चय करावा, मी माझ्या साधनेत राहीन याचा निश्चय करावा.
सद्गुरूंनी जो उपदेश दिलेला आहे तो उपदेश आपल्यामध्ये ठसलेला असत नाही. आपण ऐकतो पण आपण तसे झालेले असत नाही. आपण तसे होण्यासाठी म्हणजे ब्रह्मस्वरूप होण्यासाठी सद्गुरू साधना देतात. मग त्या साधनेचाही निश्चय धरावा. अशा रीतीनं सर्व मार्गांनी निश्चयानं आपली बाजू एक शिष्य किंवा एक साधक म्हणून धरून ठेवावी. जो आत्मज्ञानाचा बोध आहे, जे आत्मज्ञानाचं प्रगटीकरण आहे, ते त्याच्याच शक्तीनं होतं. आत्मा हा स्वसंवेद्य असल्यामुळे कुठल्याही साधनेला किंवा उपासनेला, व्यक्तीला, स्थळाला किंवा काळाला तो बांधील नाही. तो आहे तसाच आहे आणि आहे तसाच त्याच्याच सत्तेनं तो प्रगट होतो. साधकाचं काम त्याला स्वतःला पवित्र करणं हे आहे आणि मग त्यासाठी निश्चय धरावा लागतो, तर हा संसार सुखाचा होईल. मग कोणता संसार समर्थ म्हणतायत तेही पाहणं आवश्यक आहे. संसाराचे अनेक अर्थ आहेत. आपलं घर, दार, पैसा, अडका, प्रपंच यालाही संसार म्हणण्याची पद्धत आहे. जन्म मरण चक्र यालाही संसार म्हणण्याची पद्धत आहे आणि आपले श्वासोच्छ्वास यालाही संसार म्हणण्याची पद्धत आहे. ज्या गोष्टीमध्ये पुनरावृत्ती आहे ती गोष्ट संसारामध्ये येते. श्वासांमध्ये सुद्धा पुनरावृत्ती आहे. एकदा घेतला आणि सोडला की काम संपत नाही, पुन्हा तो घेतला जातो. घेतल्यानंतरही संपत नाही, सोडला जातो. सोडल्यावरही संपत नाही, पुन्हा घेतला जातो. म्हणजे तिथे चक्र आहे, म्हणून तो संसार आहे. जन्ममरणाचा असंच आहे. मरण आल्यानंतर तिथे सगळं संपत नाही, पुन्हा जन्म आहे. जन्म झाल्यावरही संपतो कुठे, पुन्हा मरण आहेच. म्हणून जन्ममरण चक्रच आहे आणि हा संसारच आहे. आपल्या प्रपंचात घरदारातही हे चक्र आहेच. अखंडपणे अविरतपणे पुन्हा तहान लागते, तहान भागवली जाते आणि परत तहान लागते. तहान म्हणजेच विषयांची तहान, दृश्याची तहान. वासना अखंड जागृत आहे, त्यामुळे ती या वासना चक्राला जागृत ठेवते. तोही संसारच आहे. या कुठल्याच संसारात सुख नाही, तरीही समर्थ म्हणतात संसार सुखाचा करावा. म्हणजेच पुनरावृत्ती किंवा हे चक्र सुखाचं जर व्हायचं असेल तर आधी दृढ निश्चय धरावा, ज्याचा अर्थ आपण आत्ताच पाहिला. आणि तो जर निश्चय धरला तर हे चक्र सुखाचं होतं. सुखाचं तेव्हा होतं जेव्हा चक्रातून पूर्णपणे सुटका होते.
मग प्रपंच चालेल, कर्मे चालतील, कर्तव्य चालतील, पण त्यात मी नसेन. मी म्हणजे देहबुद्धीचा मी नसेन तर त्या चक्राची बाधा नाही. श्वास सुरू आहेत, पण श्वासांमध्ये जर मी अडकलो नाही तर त्या श्वासांची बाधा नाही. जन्ममरण सुरू असेल तर देहाला, पण त्यातून मी जर बाजूला झालो माझ्या देहबुद्धीला सोडून, तर जन्ममरणाची बाधा मला नाहीच, कारण आत्मा हा जन्ममरणाच्या पलीकडचा आहे. तसंच ज्यावेळी सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये ध्यानामध्ये खोल उतरलं जाईल तेव्हा साहजिकच स्वाभाविकपणे सहजपणे श्वासोच्छ्वासांचं जे चक्र आहे त्यातूनही सुटलं जाईल. साधक केवल कुंभकामध्ये जाईल. असं घडणं म्हणजे संसार सुखाचा होणं. तो दोनच गोष्टींनी करता येईल, एक तर सद्गुरुकृपा आणि दुसरं म्हणजे दृढ निश्चय. मग समर्थ म्हणतात, विश्वजन उद्धरावा संसर्ग मात्रे. अहो संगतीचा प्रभाव आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, बैलगाडीत बसला तर बैलगाडीचा वेग, आगगाडीत बसला तर आगगाडीचा वेग. जशी संगत तसा प्रभाव. म्हणून संतांच्या संगतीमध्ये जगदोद्धार होतो, सद्गुरूंच्या संगतीमध्ये आत्मज्ञानाची प्राप्ती होते. पण ती संगत मुख्यतः साधन मार्गाची असते, कारण संत सद्गुरू त्यांनी सांगितलेल्या साधनामध्ये असतात. समर्थ म्हणतायत, विश्वजनाचा उद्धार करावा संसर्गानं. म्हणजे असं जो होतो आत्मज्ञान संपन्न बरं का, दृढ निश्चयानं आणि संसार सुखाचा करून घेतो, त्याचा संसर्ग म्हणून जगाचा उद्धार होतोच होतो. जो गोंदवल्यात गेला त्याला नामाबद्दल किमान जिज्ञासा तरी उत्पन्न होणारच. तो किती नाम घेईल आणि न घेईल हा विषय थोडा बाजूला ठेवला तरी तो श्री महाराजांच्या पुढे येणारच. श्री महाराजांची दृष्टी का होईना त्याच्यावरती पडणारच. तो श्री महाराजांकडे पाहो अगर न पाहो, श्री महाराज त्याला पाहणारच. त्यांनी ज्याला पाहिलं त्याचा उद्धार निश्चित आहे. हाच संतांचा संसर्ग आहे आणि या संसर्गानंच पूर्ण जगाचा उद्धार होतो. विरक्ते असावे धीर, विरक्ते असावे उदार, विरक्ते असावे तत्पर निरूपणविषयी. समर्थांनी आता विरक्तांना अंतर्बाह्य असावं कसं यावरती आणखी भर देऊन उपदेश करायला सुरुवात केली. त्यानं धीर गंभीर असावं, उदार असावं अंतःकरणातून आणि निरूपणाबद्दल तत्पर असावं.
मला आता कळलं आहे, मला आता साध्य झालं आहे, मला आता समजलं आहे, अशा भावात जो जाईल त्याची साधना सुटून जाईल. साधनेला दृढ ठेवण्यासाठी निरूपणाची नितांत आवश्यकता आहे, श्रवणाची नितांत आवश्यकता आहे. जो निरूपण ऐकतो त्याचं श्रवण होतच, जो निरूपण करतो त्यानंही जर त्या भावानं केलं तर तोही श्रवणच करतो. तिथे मी करता असा अभिमान असेल तर त्याचं श्रवण सुटेल, पण हे गुरुकृपेनं घडत आहे असा भाव असेल तर तो स्वतः श्रोता बनूनच निरूपणामध्ये राहील. अंगामध्ये धैर्य पाहिजे, अंगामध्ये उदारता पाहिजे, अंगामध्ये गंभीरता पाहिजे आणि मग निरूपणाविषयी तत्परता पाहिजे असं समर्थ म्हणतात. आपण जर आपल्या साधनेबद्दल, आपल्या अंतर्मुखतेबद्दल गंभीर नसू तर आपली साधना सुटून जाईल. कारण देह हा पंचमहाभूतांचा आणि त्रिगुणांचा बनलेला आहे आणि त्यावर कळस म्हणजे या देहाला कारण वासना आहे. या तीनही गोष्टींकडून आपली कधी फसवणूक होईल आणि आपलं आत्मचिंतन ढळेल हे सांगता येत नाही. त्यामुळे सद्गुरुपदिष्ट साधनेबद्दल साधकानं गंभीर असणं आवश्यक आहे. प्रत्येक क्षणी स्वतःला ही आठवण देणं आवश्यक आहे की आपण श्री महाराजांचे आहोत, आपण आपल्या सद्गुरूंचे आहोत. प्रत्येक गोष्टीमध्ये साधक आत वळणं आवश्यक आहे, मग त्याचा तो व्यवहार असेल किंवा साधना असेल. पण समर्थ एक महत्त्वाचा गुण सांगतात आणि तो म्हणजे उदारता. म्हणजे एका बाजूला अंतर्मुखतेचा अभ्यास पाहिजे, साधनेबद्दल गांभीर्य पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला आपल्याकडील गोष्ट देण्याची उदारताही पाहिजे. उदारता किंवा दान करण्याची प्रवृत्ती साधकाची आसक्ती कमी करते. माझी वस्तू आहे, माझी वस्तू आहे, ती माझी नाही असं म्हणण्याने केवळ माझेपणा जात नाही. माझेपणा कधीकधी कृतीतून टाकावा लागतो. उदारतेचा वस्तुपाठ म्हणजे श्री महाराजांचं संपूर्ण चरित्र आहे. त्यांच्या चरित्रातील एक प्रसंग पहा. आईला ते काशी यात्रेला घेऊन जायला निघतात आणि संपूर्ण घर लुटवतात. भांडी कुंडी सगळं सामान काही वेळात रिकामं होतं. मग आईला म्हणतात, आता काशीला गेल्यानंतर घराची आठवण येणार नाही ना? हा वाटतो तितका साधा प्रसंग नाही. आपल्या पदरचा एक रुपयासुद्धा मनुष्याचा सुटत नाही. आपल्या पदरचा एक वस्त्राचा तुकडासुद्धा सुटत नाही. पण समर्थ म्हणतायत, तुम्ही तर उदार पाहिजे.
आणि समर्थांचं एक वैशिष्ट्य असं की केवळ एक गुण ते एका ओवीत सांगत नाहीत, 3, 4, 2 अशा गुणांची गुंफण करतात. इथे पण पहा, 3-4 गुण त्यांनी एकत्रितपणे सांगितले. गंभीरताही सांगितली, शिवाय उदारताही सांगितली, तत्परताही सांगितली आणि कशाबद्दल ती ठेवायची तो विषयसुद्धा सांगितला, निरूपण. अशा सगळ्या गुणांचा समन्वय विरक्तापाशी असणं आवश्यक आहे. नाहीतर मग जर गंभीरता नसेल साधनेबद्दल पण उदारता असेल तर उदारतेचाही अभिमान येऊ शकतो. मी किती उदार आहे पहा, मी किती दान केलं पहा, माझ्या हातून किती लोकांची सेवा झाली पहा, मी अमुक अमुक संस्थेला अमुक अमुक लाख दिले, अमुक अमुक कोटी दिले, मग माझी तिथे पाटी लावा, माझा तिथे दगड लावा वगैरे वगैरे. या उदारतेमध्ये साधनेबद्दलची गंभीरता नाही आहे, उलट तिथे अभिमानच आहे. त्यामुळे नुसती उदारताही उपयोगाची नाही, बरं नुसती गंभीरताही उपयोगाची नाही जर पदरचं काही सोडता येत नसेल तर. कारण अंतरामध्ये केलेल्या विरक्तीच्या साधनाची परीक्षा व्यवहारातील प्रत्यक्ष वर्तनामध्येच होणार. अहो, ज्याच्याजवळ धनच नाही त्याची उदारतेची परीक्षा कशी होणार? ज्याच्याजवळ आहे तो त्यातील आसक्ती काढून ते देऊ शकतो का? इथे उदारतेची परीक्षा आहे. तसंच तत्परतेच्या बाबतीत आहे. तत्पर आपण असतो पण विषयभोगाच्या बाबतीत असतो. समर्थांना निरूपणविषयी तत्परता अपेक्षित आहे. म्हणजे पहा, आतील धाव कुठे आहे तर निरूपणाकडे आहे. आतील स्थिती कशी आहे तर साधनेबद्दलची गंभीरता आहे. आणि वर्तन कसं आहे तर उदारतेचं आहे. हे खरं विरक्त लक्षण आहे, सर्व बाजूंनी विरक्त असणं. पुढेही समर्थ अनेक पद्धतींनी सांगतात की विरक्तानं नक्की कसं असावं. उजळणी पाहत असताना तो सर्व भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.